नमस्कार सगळ्यांना, Sarika's educational worldमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. प्रसारमाध्यमे आणि इतिहास या प्रकरणामध्ये आपण पुढच्या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आपला पुढचा घटक आहे वर्त संबंधित व्यावसायिक क्षेत्रे. प्रसारमाध्यमे आणि इतिहास या प्रकरणामध्ये आपण प्रसारमाध्यमांमध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो, त्याची आवश्यकता काय आहे याविषयीची माहिती घेतली. आज आपल्याला संबंधित व्यावसायिक क्षेत्रे या घटकाच्या माध्यमातून ही जे प्रसारमाध्यमांचा जो मुख्य हेतू असतो बातमी किंवा माहिती लोकांपर्यंत पोहोचविणे, त्यासाठी कशाचा कोणत्या क्षेत्राचा जास्तीत जास्त अभ्यास केला जातो याविषयीची माहिती आपल्याला या घटकामध्ये करायची आहे. या घटकामध्ये प्रसारमाध्यमांचा जर विचार केला तर आपण आत्तापर्यंत वर्तमानपत्रे, आकाशवाणी आणि दूरदर्शन या घटकांचा विचार केला. त्यातला पहिला आपला उपघटक आहे वर्तमानपत्र. वर्तमानपत्राचा मुख्य हेतू हाच असतो की बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी आणि ती बातमी अधिक प्रभावी करण्यासाठी या वर्तमानपत्रामध्ये इतिहासाचा सखोल अभ्यास केला जातो. कारण वर्तमानपत्रांना बातमी देत असताना त्या बातमीच्या मागची काय बातमी आहे ही लोकांपर्यंत पोहोचवायची असते. थोडक्यात आत्ताचं जर उदाहरण द्यायचं झालं तर आत्ता केरळमध्ये पावसामुळे जे भूसंकलन झालेलं आहे याची माहिती किंवा ही बातमी सर्व वर्तमानपत्रामध्ये छापून आलेली आहे. पण या बातमीला अनुसरून भूतकाळामध्ये सुद्धा अशाच प्रकारची घटना घडलेली आहे ही माहिती लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी या माहितीबरोबरच माळीण या ठिकाणी सुद्धा अशीच घटना घडलेली होती ही माहिती, ही छोटीशी जी माहिती आहे ती छोट्या चौकटीमध्ये वर्तमानपत्रामध्ये छापली जाते. यालाच बातमीमागची बातमी देणे असं म्हटलं जातं. म्हणजे ही व-, केरळमधली बातमी अधिक प्रभावी करण्यासाठी माळीण या ठिकाणी घडलेल्या घटनेचा अभ्यास केला जातो. थोडक्यात वर्तमानपत्रामध्ये जो इतिहास अभ्यास इतिहासाचा अभ्यास केला जातो त्यामुळे भूतकाळात ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याची जाणीव आपल्याला वर्तमान काळामध्ये होत असते. मग या वर्तमानपत्रांचा जर विचार केला तर वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळी सदरे असतात. त्यातील काही पन्नास वर्षापूर्वीची असतात, काही शंभर वर्षापूर्वीची असतात. मग या सदरांच्या माध्यमातून आपल्याला त्यावेळेस म्हणजे भूतकाळात जी आर्थिक, सामाजिक आणि राजकीय काही ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनांची माहिती आपल्याला वर्तमान काळामध्ये होते. मग या वर्तमानपत्रामध्येच काही विशेष प्रसंग असे असतात, त्या प्रसंगी पूर्वे विशेष अशा पुरविण्या पुरवण्या काढल्या जातात, विशेषांक काढले जातात. म्हणजे एकोणीसशे चौदामध्ये पहिलं महायुद्ध झालं. मग या पहिल्या महायुद्धाला दोन हजार चौदामध्ये शंभर वर्ष पूर्ण झाली. मग या शंभर वर्षासाठी एक विशेष पुरवणी वर पुरवणी वर्तमानपत्रातून काढली जाते आणि त्यावेळेस त्यावेळेस म्हणजे एकोणीसशे चौदामध्ये ज्या काही घटना घडलेल्या होत्या त्यावेळेसची माहिती एक दोन हजार चौदामध्ये छोट्याशा रकान्यामध्ये दिली जाते. त्याचप्रमाणे एकोणीसशे बेचाळीसचा जर विचार केला तर एकोणीसशे बेचाळीसमध्ये चले जाव आंदोलन सुरू झालेलं होतं आणि दोन हजार सतरामध्ये त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. त्यासाठी या या प्रसंगी विशेष वर्तमानपत्रातून विशेष पुरवणी काढली जाते. मग त्यासाठी लेख, अग्रलेख याविषयीचा त्यावेळेस घडलेले जे काही लेख आहेत, अर्थ म्हणजे ज्या काही लिहिले गेलेलं आहे त्याचा अभ्यास करून त्या पुरवणीमध्ये लिहिलं जातं. त्यानंतर आपला दुसरा उपघटक आहे आकाशवाणी. आकाशवाणीचा जर विचार केला तर आकाशवाणीमध्ये सुद्धा श्रोत्यांना जास्तीत जास्त प्रभावी माहिती देण्यासाठी त्या त्या विशेष प्रसंगाच्या आधीचा इतिहास अभ्यास केला जातो. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. या स्वातंत्र्य दिनी प्रधानमंत्र्यांनी जी काही प्रधानमंत्र्यांनी किंवा इतर राजकीय नेत्यांनी जी काही भाषणं केलेली असतील ती रेकॉर्ड करून ठेवली जातात आणि विशेष प्रसंगी तो त्या ती रेकॉर्ड किंवा त्याविषयीचा इतिहास जाणून घेऊन त्यानंतर स्वतःची माहिती सांगितली जाते. म्हणजे आकाशवाणीमध्ये सुद्धा एखादी घटना घडल्यानंतर त्या घटनेला एक वर्ष, पंचवीस वर्ष, पन्नास, शंभर अशा पटीमध्ये जेवढी जास्त वर्ष पूर्ण होतील तेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणामध्ये चर्चा घडवून आणली जाते. म्हणजे ती माहिती लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी या सर्व इतिहासाचा अभ्यास करून नंतर माहिती लोकांपर्यंत पोहोचविली जाते. त्यानंतरचा आपला पुढचा जो घटक आहे तो म्हणजे दूरदर्शन. दूरदर्शनचा जर विचार केला तर प्रसार माध्यमांमध्ये दूरदर्शन हे अतिशय प्रभावी माध्यम म्हणून ओळखलं जातं. कारण वर्तमानपत्रामध्ये आपल्याला चित्रांच्या वर्तमानपत्र हे दृक आणि श्राव्य स्वरूपाचं आहे, पण वर्तमानपत्रामध्ये आपल्याला वाचावं लागतं, आकाशवाणीमध्ये ऐकावं लागतं, पण दूरदर्शनमध्ये आपल्याला बातमी ऐकायलाही मिळते आणि बघायलाही मिळते. त्यामुळे दूरदर्शन हे प्रभावी माध्यम आहे आणि यामुळे इतिहासाचा आणि दूरदर्शनचा अतिशय जवळचं नातं आहे आणि दूरदर्शनच्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये इतिहासाची आवड निर्माण करण्यासाठी, जागृती निर्माण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात दूरदर्शनच्या दूरदर्शनमध्ये ज्या वेगवेगळ्या वाहिन्या आहेत त्यांच्यामार्फत का का काम केलं जातं. मग यामध्ये रामायण, महाभारत अशा काही पौराणिक ऐतिहासिक कथा आहेत, त्यांच्या माध्यमातून या मालिक म्हणजे या मालिकांच्या निर्मितीमधून त्यावेळेसचं वातावरण कशा पद्धतीचं होतं, परंपरा कशी होती, रीतिरिवाज कसे होते, आपली संस्कृती कशी आहे, राहणीमान कसं होतं, आपली भाषा कशा पद्धतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक पावलोपावली बदलत जाते याविषयीची माहिती लोकांपर्यंत पोहोचविली जाते. सध्याचा जर विचार केला तर सध्याचं युग हे आधुनिक आपण काळामध्ये वावरत आहोत. या आधुनिक काळामध्ये सुद्धा डिस्कवरी, नॅशनल जिओग्राफी, हिस्ट्री यासारखे वेगवेगळ्या चॅनल्सच्या माध्यमातून लोकांमध्ये जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात भारताचा इतिहास किंवा एखाद्या घटनेचा इतिहास, भूगोल सर्व प्रकारची माहिती लोकांपर्यंत पोहोचविली जाते. फक्त माहितीच पोहोचविली जाते असं नाही, तर व्यक्तिरेखासुद्धा व्यक्ती एखाद्या व्यक्तीविषयीची सुद्धा माहिती पुरवली जाते. म्हणजे कर्तृत्ववान स्त्री पुरुष, खेळाडू यांच्या किंवा आपल्याकडे असलेले वास्तू, किल्ले, आपल्याकडे होऊन गेलेले राजे महाराजे यांची घराणे, त्यांचे साम्राज्य याविषयीची माहितीसुद्धा लोकांना दूरदर्शनच्या माध्यमातून पुरविली जाते. थोडक्यात वरील सगळे हे जे सर्व क्षेत्र आहे, वर्तमानपत्र, आकाशवाणी किंवा दूरदर्शन, या प्रत्येक क्षेत्रामध्ये इतिहासाचा सखोल अभ्यास केला जातो आणि त्यातून माहिती लोकांपर्यंत पुरविली जाते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Sarika's educational world या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.